जयंतीनिमित्त एक भाषण प्रस्तुत करणार आहे. कृपया करून हे भाषण शांततेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की. सह्याद्रीच्या छताडातून नाद भवानी गातो, सह्याद्रीच्या छताडातून नाद भवानी गातो, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान फुकतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे. हो, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतात. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षात जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर एवढी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातली एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे, नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे मला बी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते की ओम बोलल्याने शरीरात ऊर्जा का निर्माण होते. पण मला असं वाटतं, खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवं, कारण हे नाव घेतात शरीरात ऊर्जा निर्माण होते, हृदयाचे ठोके वाढतात, रक्त सळसळतं, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कोणी विचारलं तर कॉलर ताठ करून सांगा मराठी. मराठी या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त एक शिवबा. मराठा वन नाईट शो, एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवले नसते, हो, सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मलेच नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंद प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते, तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. इसवी सन 1660 मध्ये आदिलशाह शिवाजी महाराजांचे 7 मराठे लढले आदिलशहाच्या 1500 माणसांबरोबर. त्या योद्ध्यांची नावे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतराव, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, विठोजी शिंदे, सरनोबत कुर्तोजी उर्फ प्रतापराव गुजर. वेडात मराठी वीर दौडले सात, या वीरांना मानाचा मुजरा. मित्रांनो, शाहिस्तेखानाला रोज डायरी लिहिण्याची सवय होती. त्याच्या डायरीचे नाव शाहिस्तेखान बुर्जी असे आहे. याच खानानं शिवरायांनी केलेल्या हल्ल्याचा प्रसंग नमूद केलेला आहे आणि याच खानानं आणखी एक प्रसंग नमूद केलेला आहे. शिवराय आले तसे तुफान लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळाने गोंधळ थांबला.
शाहिस्तेखानाची एक बहीण त्याच्याकडे धावत धावत आली आणि म्हणाली, "भाईजान, मेरी बेटी लापता है, मेरी बेटी लापता है भाईजान." तेवढ्यात आपली बोटे झाटलेले शाहिस्तेखान स्मित हास्य करत म्हणाला, "शिवाजीची माणसं तिला पळवणार नाहीतच आणि जरी त्यांनी पळवली असेल तर बेफिकीर राहा, कारण तो पोटच्या लेकीसारखी तिची काळजी घेईल." अरे कोणता विश्वास दुश्मनाला महाराजांच्या चरित्रावर. अरे कोणता विश्वास दुश्मनाला महाराजांच्या चरित्रावर. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्यात तात्पर्य एवढंच की आज या भारताला शिवरायांसारख्या महापुरुषांच्या आदर्शाची खरी गरज आहे. अर्थात ती मुलगी तिथेच एका पिंपात लपली होती. नंतर ती सापडली. अमेरिकेच्या पुष्टन विद्यापीठामध्ये शिवाजी the management हा शिवाजी महाराजांचा 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानमध्ये आदर्श राजा असा असावा हा शिवाजी महाराजांचा धडा शिकवला जातो. अनेक देशांमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास गौरवाने शिकवतात, पण आमचं दुर्दैव, आमच्याकडे शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचाच प्रयत्न केला जातो. अरे कोणता हा विश्वास दुश्मना. अरे महाराजांच्या जन्मभूमीत जन्म घेतलेला तर त्यांचा आदर्श डोळ्यासमोर घ्या. शिवाजी महाराजांचा जर शिवाजी महाराज मुसलमानांच्या विरोधकच असते तर त्यांचा तोफखान्याचा प्रमुख कोण होता? इब्राहिम खान. शिवाजी महाराजांचा आरमारचा प्रमुख कोण होता? दौलत खान. शिवाजी महाराजांचा घोडदळाचा प्रमुख कोण होता? सिद्धी हिलाल. शिवाजी महाराजांचा पहिला सरसेनापती कोण होता? नूर खान. शिवाजी महाराजांबरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर. शिवाजी महाराजांचा एकमेव वकील कावी हैदर. शिवाजी महाराजांचे त्या काळातील एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचे नाव मीर मोहम्मद. आणि शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी, नीट ऐका बरं का, शिवाजी महाराजांना अफजल खानाचा वध करण्यासाठी वाघनख्या पाठवून देणारा मुस्तुमे जमाल हाही मुसलमान. जर एवढे मुसलमान अधिकारी शिवाजी महाराजांच्या सैन्यात असू शकतात तर मग शिवाजी महाराज मुसलमानच्या विरुद्ध करू शकतात का? अरे शिवाजी महाराजांचे 11 बॉडीगार्ड होते, त्यापैकी 10 मुसलमान होते. शिवाजी महाराजांनी एकही मशीद पाडली नाही किंवा एकही कुराण जाळली नाही याचा विचार या देशात गांभीर्याने झाला पाहिजे. रायगड किल्ला राजधानी बांधल्यावर तिथे जगदीश्वराचे मंदिर बांधले. शिवाजी महाराजांनी मंत्र्यांना विचारले, जगदीश्वराचे मंदिर तर बांधले हो, पण माझ्या मुसलमान सैनिकांसाठी मशीद कुठे आहे? तेव्हा मंत्र्यांनी विचारले, महाराज जागा दाखवा. महाराजांनी आपल्या राजवाड्यासमोरील जागा दाखवली आणि तिथे आपल्या मुसलमान सैनिकांसाठी मशीद बांधून घेतली. हा इतिहास जर आपल्या देशात सांगितला तर निश्चितच सामाजिक दुरी नाहीशी होईल. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजी महाराज प्रतापगडावर गेले. जिजाऊंनी विचारले, अफजल खानाचे काय झाले? महाराज उत्तरले, मासाहेब, अफजल खान मारला गेला. जिजाऊंनी विचारले, त्याचं प्रेत कुठं आहे? शिवाजी महाराज उत्तरले, प्रतापगडाच्या पायथ्याशी. नंतर काय म्हणाले असते जिजाऊ? शिवबा, अफजल खान मरेपर्यंत त्याची वैर होती. अफजल खान संपला, आता वैरही संपली.
शिवाजी महाराजांनी त्याच्या प्रेत, जिजाऊ म्हणाल्या, त्या प्रेताची सन्मानाने दफन कर व तुझ्या विजयाचे प्रतीक म्हणून तेथे स्मारक बांध. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचे प्रतापगडाच्या पायथ्याशी दफन केले व तेथे त्याच्या विजया, शिवाजी महाराजांच्या विजयाचे म्हणून तेथे प्रतीक त्याचे स्मारक बांधले. शिवाजी महाराजांचा 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि पुढे हाच सिंह जनतेचा वारी झाला. कृपया करून हा आपल्या राजाचा इतिहास लोकांसमोर आणून जगाला दाखवा की आपला राजा कोणत्याही जाती किंवा धर्माविरुद्ध नसून तो फक्त अन्यायाविरुद्ध होता, तो फक्त अन्यायाविरुद्ध होता. जाता जाता एवढेच म्हणतो, शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत. शिवबाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणासमोर झुकत नाही. जय हिंद. जय.